लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अज्ञात चोरट्यांनी पत्र्याचे शेड तोडून घरातील तांबे पितळाची भांडी नेली चोरून. वेताळ गल्लीत पत्रे शेड फोडून ऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालाची चोरी. गंगाखेड शहरातील वेताळ गल्लीतील हनुमान सारडा यांच्या पत्र्याचे शेड फोडून त्यात ठेवलेल्या पितळी तांब्याच्या वस्तूची चोरी अज्ञात चोरट्यांनी केली. याची किंमत ऐंशी हजार रुपये आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रविवारी रोजी मध्यरात्री ही घटना घडली. या प्रकरणी बुधवारपर्यंत चोरीच्या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झालेली नाही. शहरातील जुन्या भागातील मध्यवस्तीत दाट वस्तीत असलेल्या वेताळ गल्लीत चोरीची घटना घडली. घरमालक हनुमान सारडा यांच्या जुन्या घराचे बांधकाम होत असल्याने घराच्या बाजूला असलेल्या आपल्या पत्र्याच्या शेडमध्ये जुनी तांब्याची व पितळाची भांडी ठेवली होती. या शेडची लोखंडी पत्रा काढून चोरट्यांनी आत प्रवेश केला. यात त्यांनी पेटीतल्या तांब्या पितळाच्या वस्तू व स्टीलची भांडी देखील अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली. यात अंदाजे ऐंशी हजार रुपये किमतीची चोरी झाली. ही चोरी शनिवारी रात्री अकरा ते रविवारी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान झाली. बांधकाम होत असलेल्या घराला पाणी टाकण्यास घर मालक गेले तेव्हा चोरीची घटना त्यांच्या निदर्शनास आली. घरमालकाने पोलीस स्टेशनला घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी चोरीच्या घटनेचा पंचनामा केला. चोरीची घटना होऊन चार दिवस झाले. अज्ञात चोरट्याविरुद्ध बुधवारपर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. दाट वस्तीत चोरी झाल्याने चोरट्याची हिंमत वाढली असल्याच्या प्रतिक्रिया परिसरात उमटत आहेत.
आपलं नाव काय?
हनुमान शिवप्रसाद सारडा.
आपण या परिसरामध्ये राहतात का? म्हणजे हे तुमचंच घर आहे का?
हो, हे आपलं जुनं घर आहे वेताळ गल्लीमधलं.
हां. काय झालं नेमकं?
हे इथं कामावर साईड चालू असताना आपलं जुनं सामान आपण पुराण काळ आणि बापदादाच्या काळातले जे भांडे कुंडे जे जमान्यातले होते ते आपण इथे ह्या पत्र्याच्या रूममध्ये ठेवले होते. तर कोणीतरी लक्ष ठेवून असंच रात्रीच्या वेळेला येऊन त्यानं सगळं घेऊन सामान घेऊन फस्त झाला. तर इतक्या भरवस्तीमध्ये जाणं म्हणजे हे आव्हानात्मकच काम झालं त्याचं. आणि त्याच्यामध्ये तांब्याचे जुन्या काळातले मोठाले भांडे, पराती, कढाया, स्वयंपाकाचे जे जुने सामान होते, पुन्हा एक मोटर, पाण्याची मोटर, जे काही जे ज्याला किमतीच्या वस्तू सगळ्या त्यांनी नेल्या.
काय काय चोरीला गेलं ह्याच्यामध्ये?
बाकीच्या भंगार वस्तू तसे ठेवून सगळं लंपट करून टाकले. सं
अंदाजे त्याची किती किंमत असेल?
अंदाजे सर्व किंमती अंदाजे ऐंशीच्या हजारच्या आसपास, ऐंशी ते एक लाखाच्या आसपास किमतीच्या आजच्या रेटनुसार त्याची किंमत होती.
अ, ही जी चोरीची घटना जी झालेली आहे तुमच्या इथं, अ, ह्याबद्दल तुम्ही पोलिसांना कळवलं का?
हां. हो, पोलिसाला मी जाऊन ते लगेच दुसऱ्या दिवशी शनिवारी घटना ही रात्री घडली, रविवारी मी जाऊन पोलीस स्टेशनला सूचना देऊन आलतो. शिवरकर साहेब आणि ते अजून दुसरे त्यांचे सहकारी स्वतः इथं आलते साईडवर, त्यांनी पण
म्हणजे घटनेचा पंचनामा करून गेले गंगाखेड पोलीस स्टेशन.
हां, त्यांचे प्रोसिजर ते काही पण आलते स्वतः इथं.
तर काय तुम्हाला काय सांगण्यात काय आलं त्यांच्याकडून? म्हणजे आज अ, घटना होऊन तीन चार दिवस व्हायले.
म्हणजे हो, मी दोन वेळेस गेलतो तर काल शिवाय शिवजयंतीचे बंदोबस्त होते, ते कोणी भेटले नाही.
हं.
पुन्हा काल दोनदा गेलो, ते आज स्वतः वाघमारे पी एस आयने मला बोलून अजून एकदा पुन्हा रिच विचारले आणि शिवरकर साहेब होते ना, त्यांना फोन लावला होता, ते नांदेडला कुठेतरी दौऱ्यावर आहे म्हणले आणि ते तुम्ही तुमची कंप्लेंट त्यांच्यापाशी बुधोडकर साहेब कोण त्यांच्यापाशी दाखल करा म्हणले ते. तर मी गेलो तर पुन्हा त्यांनी एकदा मला वाघमारे साहेब पी आयने बोलवलं आणि ते म्हणले तुमची उद्या कंप्लेंट, आजच्या दिवस वेट करा, शिवरकर साहेब आल्यानंतर आपण उद्याची प्रोसिजर करूच म्हणले.
अच्छा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.